नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. मुंबई राज्याचा अर्थसंकल्प मार्चच्या पहिल्या पंधरवड्यात मांडला जाणार असताना राजपत्रित अधिकारी महासंघाने कर्मचारी अधिकाऱ्यांच्या मागण्या रेटल्या आहेत. महासंघाचे नेते गदी कुलथे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवून मागण्याची आठवण करून दिली आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आणखी तीन टक्के वाढ प्रस्तावित केली आहे. ही वाढ थकबाकीसह इतर भत्ते थकबाकीसह द्या असं पत्रात म्हटलं आहे. अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांना आणखी काय पाहिजे? सर्वात जुनी पेन्शन लागू करा. एक मार्च दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्प अधिवेशनात घोषित केल्याप्रमाणे सुधारित पेन्शन योजनेत महासंघाच्या सूचनांचा अंतर्भाव करावा. सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष करा. केंद्र पंचवीस राज्यामध्ये ते साठ वर्ष इतकंच आहे. राज्य सरकारी अधिकाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेतील उच्च वेतन श्रेणीची मर्यादा उठवावी, वाढवावी. कंत्राटी भरती बंद करा. अडीच लाखाहून अधिक रिक्त पदे त्वरित भरा. महिला कर्मचारी अधिकाऱ्यांना दोन वर्षाची बालसंगोपन रजा द्या. उपदान मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा केंद्र सरकारप्रमाणे पंचवीस लाख रुपये करा. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाच्या मागण्या मांडलेल्या आहेत. बघा ह्या जर यातल्या जर मंजूर झाल्या तर खूप सरकारी कर्मचाऱ्यांना फायदा होईल. बघा तुम्हाला एवढं समजलं असेल तर आवडलं असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.